आपल्याकडं मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणाचं जे काय प्रभाव क्षेत्र आहे त्याच्यामध्ये काल रात्री प्रचंड पाऊस झाला विशेषतः जे रावणकोला आहे तिथं दोनशे बावीस एम एम पाऊस पाच सहा तासात झाला लेंडीला पंच्याण्णव एम एम झाला आणि अहमदपूर बिदर या जिल्ह्यातही प्रचंड पाऊस झाल्यामुळं आपले जे प्रभाव क्षेत्रातले जे गावं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व गावांना प्रॉब्लेम आला पण जास्तीत जास्त प्रॉब्लेम हे रावणगाव हसनाळ बिंगोली आ, या गावांना समस्या आली आणि जवळजवळ लोक तिथं अडकले होते सव्वा दोनशे लोक रावणगावमध्ये होते हसनाळमध्ये सात ते आठ लोक होते भिंगोलीमध्ये चाळीस लोकं होते तर काही जे क्रिटिकल लोकेशन्सला एकदम लोक होते त्यांना आम्ही रेस्क्यू केलं आहे आमची सकाळपासून पहाटे साडेचारपासून आमची रेव्हेन्यूची टीम तिथं हजर आहे आणि एस डी आर एफच्या पथकाने पण बचाव कार्य सकाळी चालू केलं आहे त्यामध्ये जे झाडावर अटकलेले जे आठ लोक होते मशिदीवर चार लोकांनी आसरा घेतला होता आणि वासनाळा एक बुरुज आहे त्या बुरुजावर पण आठ नऊ लोक अडकलेले होते या सर्वांना आम्ही रेस्क्यू केलेलं आहे आता जे उर्वरित लोक आहेत ते तसं सध्या सुरक्षित ठिकाणी आहे परंतु पाण्याने वेळलेले आहेत तर ते त्यांना बचाव करायचं काम चालू आहे तर या काम एस डी आर एफची टीम आहे पोलिसांची क्विक रिस्पॉन्स टीम पण त्या ठिकाणी पोचलेली आहे आणि एक अतिरिक्त मदत आम्हाला लागेलच म्हणून आम्ही बॉम्बे सॅपर्स म्हणून आर्मीचं जे युनिट आहे संभा छत्रपती संभाजीनगरचं तर त्यांनाही आम्ही पाचारण केलेलं आहे ते पण आता पोहचत आहेत तर प्रामुख्याने सध्या रेस्क्यूचं काम हेच आमचं प्राधान्याने आम्ही करतो आहे या लोकांना सोडवणे दुसरीकडं जी प्राण्यांची हानी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे विशेषतः शेळ्या आणि जनावरं जे आहेत हे मोठ्या प्रमाणावर दगावलेले आहेत याचा आकडा निश्चित करण्याचं काम पक्षीसमोर विभाग करतो आहे परंतु संख्या दीडशे दोनशेपेक्षाही जास्त आहे तर ते आपल्याला लवकरच कळेल त्याचसोबत आता पुढच्या ज्या येणारा जो दिवस आहे याच्यामध्ये लातूरला ऑरेंज अलर्ट आहे आणि आपल्याकडं पण वेदर फोरकास्टमध्ये पाऊस आहे तर यामध्ये विसर्गाचा मॅनेजमेंट मोठा मुद्दा आहे तर मी जे तेलंगणाचे प्रधान सचिव आहेत जलसंपदाचे त्यांच्याशी मी संपर्क साधलेला आहे आणि पोचमपाड धरणातून जो होणारा विसर्ग आहे तर त्याला व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी आमचं चांगलं कॉर्डिनेशन आहे बिदर कलेक्टर आहेत लातूर कलेक्टर यांच्यासोबत पण आम्ही एक आ, आता चर्चा केली दुर्दैवाने तिकडून येणारा जो फ्लो आहे तो अनकंट्रोल्ड आहे परंतु तिथल्या ज्या फ्लो लेवलचा आहेत तर त्या वेळोवेळी आम्हाला त्या शेअर करत आहेत परंतु सुदैवाने आता पाऊस थांबला आहे आणि पाणी पातळी थोडीशी ओसरलेली आहे तर जे उर्वरित जे बचाव कार्य आहे ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू सर काही लोकांना हो काही लोकांना जेवणाची व्यवस्था नाही आहे कारण ते अडकलेले आहेत तर ती पण मी आमच्या रेव्हन्यूच्या टीमला सांगितलं आहे ते लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पण आपली टीम पोहोचेल आणि लवकरात लवकर त्यांना ही सगळी मदत पोहोचेल विशेषतः जे प्रभाव क्षेत्रातले जे गाव आहेत पुनर्वसित होते परंतु त्यांचं स्थलांतरण होणं बाकी होतं या पट्ट्याला जास्त अडचण आलेली आहे आणि आजच्या दिवसामध्ये सगळं कार्य आम्ही पूर्ण करू काय नागरिकांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की आपण कुठल्याही अनावश्यक कामासाठी म्हणजे फार अत्यंत क्रिटिकल काय असेल तरच बाहेर पडा शक्यतो बाहेर पडू नका घरात थांबा काळजी घ्या कारण पावसाचं प्रमाण आपल्याकडे आज सांगितलेलं आहेच अलर्ट आहे परंतु त्याचसोबत आपल्या जिल्ह्यामध्ये इसापूर धरणाचा जो विसर्ग आहे तो, विसर तो पण आहे त्यानंतर पैनगंगा पूर्णा इकडचा पण आपल्याला आवक आवक वाढलेली आहे